तर नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी Sham Shitap माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन व्हिडिओत पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आज आहे दोन चहा पाण्याचा कार्यक्रम, म्हणजे दुसऱ्या गावात जायचं आहे. एक आहे नागलेवाडीत, ती माझ्या मामे भावाची आहे जी, आणि एक आहे तो मित्राची. मित्राची आहे ती बांबर, पालीला जायचं आहे, पालीच्या पुढे बांबर गावामध्ये. आणि मामे भावाची आहे ती नागलेवाडी, चरवेली नागलेवाडीमध्ये जायचं आहे. तर कुठे जायचं आहे तो प्रश्न पडला आहे. दोन्ही ठिकाणी जायचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीला पहिलं म्हणजे मामाच्या मुलाचे जो मामे भावाची आहे तिकडे जायचं आहे. त्याच्यानंतर बघूया, तिथून जर लवकर निघालो तर बांबरला जायचं आहे. तर निघालो आहे, बघूया कुठे कुठे जायला होतं आहे. आलं भराड, आलं चहा पाणीचं भराड.
बबलू पण आहे त्याच्यात.
<laughs> त्या गाडीत आहे.
मग काय कोण कोंबडा काढलेला
<laughs> कोंबडा काढला नाही
दिसत नाही आहे.
दिसतोय का? चला चला, मी गाडी नाही वाटते घेतला ना त्याने नवरदेव व्हायला. चला वराडी झाले, संपले ना. आणि आम्ही लास्ट. चला, हे अजून बसलीत पोरं इकडे, ते यायचे आहेत गाड्या करून, गाड्या घेऊन टू व्हीलरने. चला नागलेवाडी. हा हे नवरा मुलगा. तुला शेती तुला
हा, हे लागेल ना.
बघ दिग्गज स्टार.
भावकी भावकी भावकी.
आलेत ना भावकी पवारवाडी सर्व आलेत ना?
पाहुणे तुमचे कोण?
हा, पाहुणे चांगले आले.
हो किरण, का बोलवलं रे? काय का मामा बोलवलं या वाडीला?
कार्तिक भावकीला वाडीला. सांगून पोरगीचं जरा चहा पाण्याचं काहीतरी बघायचं होता.
कसं काय हो काय?
बघणीचं होतं.
हा बोल, बोला बोला तुम्ही.
तुम्ही पाहुणे आले.
पाहुणे आलेले आहे. हा, मग त्यासाठी आता इथे माझ्या इथे बसले. आता गावकी वावकीने चौकशी करा.
पाहुणे काय लांबचेच नाही, ओळखीचेच आहे.
नाही हो, बरोबर आहे, तरी पण आपलं केलं पाहिजे, बरोबर ना?
रीती रिवाजाने आपण बोलायचं, बरोबर ना?
हा विषय ना पहिला.
हा, रीतिरिवाजावर आपणच बोलायचं आहे, सगळं ओळखीचं सगळं. हा हो, पाहुणे मंडळी, कसं काय येणं केलं आज?
कधी पोरगी द्या.
हा
पोरगी.
पोरगी.
आता मोठा प्रश्न तुम्ही केला. आता तुम्हाला पोरगी शोधू आम्ही. आमची वाडी मोठी आहे, पण 2 दिवस थांबावं लागेल.
हा, मग काय करणार?
तयारीने जर आले तर 2 दिवस तुम्हाला कुठेतरी शोधून देऊ आम्ही.
हा
आता तुम्ही जर कुणा नाव देखून जर आलेच असले तर आमच्या गावकऱ्यांना सांगा.
बघितलेली आहे म्हणून.
हो, आम्ही बघितलेली आहे.
विश्वास पवारांची पोरगी घेऊन आलेलो.
हो किरण,
हा बोला बोला बोला.
तुमचेच पोरगी ना बघा आलेला आहे.
होय, सांगितलं नाही.
हा
होय होय होय,
तुम्हाला माहित आहे ना?
माहित आहे काय?
माहीत आहे.
पोरगीचा मामा वगैरे आलेला आहे?
मामा नाही आलाय, उरकत असल्यामुळे तो आला नाही.
हा नाही ना?
मी बोलले की घ्या उरकून घ्या तुम्ही.
उरकून घ्या.
भावकीचा विचार
हा भावकीला,
काय तयारी आहे?
भावकीला आहे ना?
हो, आले सगळे.
सगळे आलेत ना? भावकीचा संमत आहे ना?
तुम्ही तरी पण विचारा, आहेत आले सगळे.
सांगितलं नाही ना?
सांगितलं, ठरवलं सगळं.
ठरवलं. आता पोरगी काय दाखवायला आणणार आहे की बघितलीत काय झालंय?
कसं तुम्ही बघितलीत काय तिच्यावर? मालको मालकी
हा मालको मालकी बघितलेली आहे ना?
बघितली नाही मालको मालकी. डायरेक्ट सांगा, डायरेक्ट
डायरेक्ट चहा घेऊन येऊन द्या. जा रे, डायरेक्ट चहा घेऊन येऊन दे.
बघितले, पसंती झाली
पसंती झाली ना आणि आपलं काय
बबलू कुठं? बबलू,
बबलू कुठं आहे?
काय रे?
बायला धुवून दे दे.
पुढे जा, तिकडनं फोटो काढ जा.
ते काय बरेच
ते बरोबर असतं.
तयार करतात की
हा, फोटोवाले
कशाला पाहिजे?
हा, स्टेटस ठेवायला चहा पाणी.
चहा पाणी
हा, फोटोवाल्यांना तयारीत राहा.
गेलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे.
त्यांनी वाटलं लावलं.
हम्म.
चालू चाय पिऊ दे, चहा पिऊ चहा पिऊ दे.
चहा पिऊ दे जरा. विचारायचं
चहा पिऊ दे.
चहा नाही आधी काय ते हो ते फोटोवाल्यांची गडबड असते ना.
चाय पिऊ दे.
नाही मी ना आता
हे फोटो काढ ना शिवादा.
या या.
इकडे बघा.
अरे चहा थंड होईल आधी. हे फोटो वाले ना, चहा थंड होईल.
नंतर काढा मध्ये तू बस आहे, चला.
चहा पिऊ दे, चहा घ्या झालं. चहा पिऊ दे.
बोलू नको रे.
टाकू
थांबा, मुलगीला थांबा. काय विचारायचं असलं तर पाहुणे
विचारायचं कोणता थांब जा, तुम्ही उभा राहा जरा.
जा, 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 जाऊ दे, जा. उभं राहा जरा.
उभी राहा.
हे जरा बसायचं रे त्याला.
राहू दे, बसा, राहू दे, उभी राहू दे.
राहू दे, राहू दे.
हा.
हो पाहुणे मंडळी, काय मुलीला काय विचारायचं असलं तर विचारा, मुलग्याला काय विचारायचं असलं तर.
मुलग्याच, हा मुलगाच उचलून दे.
हा, एकमेकाला काय विचार
ती दोघं एकमेकाला उचलून दे.
विचारू दे तो.
बोलतात की नाही समजलं पाहिजे.
आपले मोने आहेत का?
ए, आवाज कमी करा.
नाव सांगा, ऐकून नाही.
नाव ऐकू आलं नाही.
आकांक्षा विश्वास पवार.
तुझं देतो ना सांग.
रोहित देवजी पाहिजे.
तुम्ही काय करता?
पुण्याला असतो, कंपनीत कामाला.
सांग बाई.
असं नाही काय विचार आहे का?
कसं नाही ना तुझ्या?
हा, बस.
तिला
आयुष्यभर आयुष्यभर राहायचं आहे.
हे पंच एवढे बसलेले आहेत.
हे जामीनच आता सगळे.
हे सर्व जामीन आहे.
एवढं थांबतो.
हा, बस आता.
आमच्या समोर झालं ते व्यवस्थित.
जा, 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 जा. चहा घ्या आता.
तू बघतात, त्यांना भेटलं नाही आमच्या इकडे.
कमी.
चहा पाणी.
मेन घे सूर के पिओ.
वड तू, वड वड वड.
वड.
पहिले ना चहा पाणी कार्यक्रम नाव कधी पडलं असेल तेव्हा पण लोकांची परिस्थिती नव्हती, चहा आणि पाणी देत. आता फरसान वाढ, चहा पाणी फरसान.
संपलं की ना तुझं काय?
इकडचं निघतं, इकडचं निघतं.